जर ही जमीन घेशील तर भांडण होईल, दंगली होईल. मग तुम्ही सोडून देणार का आता? आणि तसंच आरक्षणाचा कचका होता. ओबीसीत मराठ्याचं आरक्षण, ते म्हणले दंगली होती. मागितलं, म्हणलं हो देव, दंगल कसली असती बघायची मला. दंगली झाल्या का? त्याचं कारण मराठ्यांचा हक्काचं आहे. दोनशे वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात मायबापा. मंडल कमिशननं ज्यावेळेस आरक्षण दिलं एका इंग्रजाच्या अहवालावर दिले. एकोणीसशे सदुसष्टला जे ओबीसीला आरक्षण दिलं फक्त एका शासन निर्णयावर दिले. या मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असणाऱ्या शेकडो वर्षाच्या नोंदी आहेत, शेकडो वर्षाच्या. या भारत देशा देशावर सगळ्यात ओरिजिनल ओबीसीत कोण असेल तर तो फक्त मराठा, कारण त्याच्या शासकीय नोंदी सापडल्या. तरी हे म्हणतात ओबीसी आरक्षणात येऊ नका, ओबीसी आणि मराठा वादी, आमच्या नोंदी असून तुम्ही येऊ नका म्हणताय. याचा अर्थ जातीवाद तुम्ही करताय, आम्ही नाही. तुमच्या कोणत्या नोंदी सापडल्या? आमच्या तर नोंदी आहेत, तरी आम्हाला आरक्षण नाही. तुम्हाला माहित आहे आता कधी वाईट परिणाम झालाय. माझा लाखांना मराठ्यांचा तरुण शिकलेला असताना सुशिक्षित बेकार म्हणून घरी पडलाय. साध्या साध्या कंपनीत त्याला काम करायची वेळ आली. आई बापाला कंपनीमध्ये काम करायचं, राब राब शेतात राबायचं आणि मुलं शिकवायचे. या आरक्षणापायी त्या मुलाला नोकरी लागत नाहीये, त्याला उच्च शिक्षण घेता येत नाही. काय पाप केलंय माझ्या मराठ्याच्या पोराने?